शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Aman Mohanawale आपल्या Aman Mohanawale या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सातबारा उतार्यावर पीक पेरा नोंदवताना त्यामध्ये अचूकता यावी, तसेच शेतकरी बांधवांना स्वतःच आपला पीक पेरा नोंदविता यावा याकरिता राज्य शासनानं ऑगस्ट 2021 पासून राज्यात ई-पीक पाहणी कार्यक्रम राबविण्यास सुरुवात केलेली आहे. त्याअंतर्गत प्रत्येक हंगामात आपण ई-पीक पाहणी करत आलोय. तर यंदा खरीप हंगाम 2025ची ई-पीक पाहणी सुद्धा सुरू झालेली आहे. दिनांक 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर 2025 पर्यंत शेतकरी स्तरावरील ई-पीक पाहणी करण्यात येणार आहे. म्हणजे शेतकरी स्वतःच आपली ई-पीक पाहणी करू शकतात. त्यानंतरही जर शेतकऱ्यांकडून ई-पीक पाहणी झाली नाही तर दिनांक 15 सप्टेंबर 2025 ते 30 ऑक्टोबर 2025 पर्यंत सहाय्यक स्तरावरील ई-पीक पाहणी करण्यात येणार आहे, ज्याच्या माध्यमातून ज्या शेतकरी बांधवांची ई-पीक पाहणी राहिलेली असेल तर त्या शेतकऱ्यांची ई-पीक पाहणी हे जे सहाय्यक असतील ते करून देतील. तर अशा प्रकारे जवळपास 3 महिन्यांचा कालावधी आता आपल्याला ई-पीक पाहणी करण्यासाठी भेटलेला आहे खरीप हंगाम 2025ची. तर याकरिता ई-पीक पाहणीचं जे ॲप्लिकेशन आहे जे तुमच्या मोबाईलमध्ये आधीच असेल, तुम्ही जर या हंगामाच्या आधी जर हंगामात जर ई-पीक पाहणी केलेली असेल तर ई-पीक पाहणीचं ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये असेल तर त्याला तुम्हाला सर्वप्रथम अपडेट करावं लागेल किंवा मग तो तुम्ही डिलीट करून जे नवीन ॲप्लिकेशन आलेलं आहे गुगल प्ले स्टोअरवर ते डाउनलोड करू शकता. तर ते डाउनलोड करून घ्यावं, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ते डाउनलोड झाल्यानंतर नेमकी आपली ई-पीक पाहणी कशी करावी सर्वात सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. जास्त भानगडीत पडायचं काम नाही, सर्वात सोपी पद्धत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तुमचं लोकेशन सुद्धा येत नसेल, जर तुम्हाला सांगत असेल की तुम्ही पिकांपासून खूप दूर आहात, तुमचा फोटो घेत असताना तुम्हाला पिकापासूनचे अंतर खूप दूर असल्याचं दाखवत असेल तरीसुद्धा ई-पीक पाहणी कशी करावी याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे मागील 2-3 वर्षात आपण ई-पीक पाहणीचे जे व्हिडिओ टाकलेले आहेत त्याला उत्तम असा प्रतिसाद आपल्या शेतकरी बांधवांकडून मिळालेला आहे. त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद. तर या व्हिडिओला सुद्धा एवढंच सपोर्ट द्या, एवढंच प्रेम करा, या व्हिडिओवर जास्तीत जास्त शेअर करा, कारण अतिशय माहितीपूर्ण असे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर आणण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो, ज्याच्या माध्यमातून शेतकरी बांधवांची नक्कीच मदत होते. तर ई-पीक पाहणी कशी करावी सर्वात सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई-पीक पाहणीचं ॲप अपडेट करून घ्या किंवा त्या ॲपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. अशाच प्रकारच्या उपयुक्त माहितीकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण आणि उपयुक्त व्हिडिओज आपण नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मग सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर जाऊन ई-पीक पाहणीचं नवीन व्हर्जन अपडेट करून घ्यावं लागेल. आधीच तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन असेल तर त्याला अपडेट करून घ्यावे आणि जर आधी तुमच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन नसेल तर त्याला गुगल प्ले स्टोअरवर जाऊन इन्स्टॉल करून घ्यावे आणि ओपन करावे, कारण अपडेट केल्याशिवाय तुम्हाला खरीप हंगाम 2025ची ई-पीक पाहणी करता येत नाही. ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर त्याला ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे ॲप्लिकेशन ओपन होईल, त्याला पुढे सरकवायचं आहे.
तर तुम्ही पाहू शकता की खरीप हंगाम 2025चा शेतकरी स्तरावरील कालावधी 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंत आहे. तर सुरुवातीला आपला महसूल विभाग या ठिकाणी निवडावा लागेल. महसूल विभाग निवडल्यानंतर पुढे बटनावर क्लिक करावं. पुढे गेल्यावर शेतकरी म्हणून लॉग इन करा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही नोंदणी केलेली असेल तर मोबाईल क्रमांक टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि नोंदणी झालेली नसेल तर या ठिकाणी नोंदणी करून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर नोंदणी केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी टाकून घ्यावा. लॉग इन करताना सुद्धा हा OTP येतो, तो OTP टाकून घ्यावा आणि लॉग इन या पर्यायावर क्लिक करावे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी लॉग इन होऊन जाल आणि खातेदाराचे नाव विचारण्यात येईल. नोंदणी झालेली असेल तर खातेदाराचे नाव दिसेल, तो खातेदार असले जे असेल त्याला सिलेक्ट करून घ्यावं. खातेदार निवडल्यानंतर पुढे बटनावर क्लिक करावं. जर तुम्हाला नवीन नोंदणी करायची असेल तर तुम्ही नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावर क्लिक करून करू शकता. तर आपण खातेदार निवडून पुढे गेल्यावर आता त्या खातेदारासाठी या ठिकाणी 6 पर्याय दिसतील आपल्याला. तर त्यापैकी जो दुसऱ्या क्रमांकाचा पीक माहिती नोंदवा हाच महत्त्वाचा ऑप्शन या ठिकाणी आहे, त्यावर क्लिक करावं. त्यावर क्लिक केल्यानंतर आता पीक पेरणीची माहिती भरायची आहे. तर सुरुवातीला खाते क्रमांक आपल्याला निवडायला सांगितलं जाईल, त्यामध्ये जे खाते क्रमांक बरोबर असल्याची खात्री करावी आणि तो सिलेक्ट करावा. त्यानंतर गट क्रमांक व्यवस्थितरित्या सिलेक्ट करावा. जमिनीचे एकूण क्षेत्रफळ दाखवेल, तर त्यापैकी आपण पीक आता हंगाम कोणता आहे ते निवडावं, तर खरीप हंगाम निवडूयात. त्यानंतर पीक कोणते आहे, तर मिश्र पीक आहे की निर्भेळ पीक आहे. तर जर तुमचं सोयाबीन हा एकच पीक असेल तर निर्भेळ पीक निवडावं आणि समजा जर सोयाबीन तूर असेल किंवा कापूस तूर असेल तर मिश्र पीक अर्थात बहुपीक निवडावं. तर आपलं या ठिकाणी मिश्र पीक आहे, सोयाबीन प्लस तूर आहे, त्यामुळे आपण मिश्र पीक निवडलं आहे. मुख्य पीक सोयाबीन निवडावं जर तुमचं सोयाबीन असेल तर. आणि एकूण किती पेरा आहे, तर आपला 0.70 आरचा पेरा आहे. त्यानंतर लागवडीचा दिनांक साधारणतः 18 जून 2025ला लागवड झालेली आहे. त्यानंतर दुय्यम पीक निवडावं, तर हंगाम निवडल्यानंतर त्याचं एकूण क्षेत्र आता आपलं 0.10 आरचं दुय्यम पिकाचं क्षेत्र आहे, तर दुय्यम पीक तूर आहे, तर तूर या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यावी. तूर निवडल्यानंतर लागवडीचा दिनांक 18 जून 2025. त्यानंतर जलसिंचनाचे साधने, जर तुमच्याकडे विहीर असेल तर विहीर सिलेक्ट करावी किंवा कोरडवाहू असेल तर कोरडवाहू सिलेक्ट करायचं आहे. तर आपलं कोरडवाहू आहे, परंतु जर तुम्ही विहीर सिलेक्ट केली तर तुम्हाला विहीर सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी सिंचन पद्धतीमध्ये विविध पर्याय दिसतील, जसं की आपण पाहू शकता ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन इत्यादी. तर कोरडवाहू आपलं असल्यामुळे आपण कोरडवाहूच निवडूयात.
कोरडवाहू निवडलं तर सिंचन पद्धती येणार नाही. सर्व माहिती व्यवस्थित भरून पुढे बटनावर क्लिक करावं आणि त्यानंतर आपल्याला लोकेशन ऑन करण्याचा एक मेसेज येईल, तर लोकेशन या ठिकाणी ऑन करून घ्यावं. लक्षात असू द्या, लोकेशन ऑन केल्याशिवाय तुमची ई-पीक पाहणी होणार नाही. तर लोकेशन ऑन केल्यानंतर तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्या शेतात जाऊनच ई-पीक पाहणी करायची आहे. तर निवडलेल्या सर्वे गट क्रमांकापासूनचे अंतर आपल्याला दाखवेल, तर ते 0.0 मीटर दाखवत असेल तरच या ठिकाणी ई-पीक पाहणी करता येणार आहे. आणि समजा ते येत नसेल तर अद्ययावत करा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही वारंवार अद्ययावत करा या पर्यायावर क्लिक करून ते लोकेशन मिळवू शकता. यासाठी एक सोपा पर्याय सांगतो, आपल्या शेतात मध्यभागी जाऊन उभे राहायचं आहे, ऑटोमॅटिक आपलं लोकेशन येऊन जाईल. त्यानंतर पुढे जा बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे जा बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आता छायाचित्र घ्यायचे आहे. तर दोन छायाचित्र घ्यावे लागणार आहे, एक मुख्य पिकाची, एक दुय्यम पिकाची, किंवा दोन्ही तुम्ही मुख्य पिकाचेच घेऊ शकता. तर छायाचित्र 1 यावर क्लिक करावं पहिल्या पिकाचा फोटो घेण्यासाठी. तर आपल्याला ते दाखवेल की तुम्ही तुमच्या क्षेत्रापासून किती अंतरावर आहात. तर त्याला ठीक आहे या पर्यायावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे या पर्यायावर क्लिक केल्यानंतर कॅमेरा ऑटोमॅटिक ओपन होऊन जाईल. आपलं जे मुख्य पीक असेल ते या ठिकाणी तुम्हाला आता कॅप्चर करायचं आहे. तर आपलं मुख्य पीक सोयाबीन आहे, त्याला कॅप्चर करून घ्यायचं आहे. कॅप्चर केल्यानंतर ओके बटनावर क्लिक करावं. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता GPS अचूकता दाखवेल. त्यानंतर दुसऱ्या पिकाचा आता तुम्हाला फोटो घ्यायचा आहे. दुय्यम पीक असेल किंवा मुख्य पिकाचा सुद्धा घेऊ शकता. तर आपण दुय्यम पिकाचा फोटो घेऊयात. फोटो घेतल्यानंतर ओके पर्यायावर क्लिक करावं आणि या ठिकाणी राईट क्लिक दिसेल तुम्हाला हिरव्यावर, त्यावर क्लिक करून घ्यावं. त्यानंतर सर्व माहिती व्यवस्थित असल्याची खात्री करून पुढे बटनावर क्लिक करावं. आपली ई-पीक पाहणी पूर्ण होऊन जाईल. तर पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली अशा प्रकारचा मेसेज आपल्याला दिसेल. तर या ठिकाणी पिकाची माहिती पहा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही जो पीक पेरा भरलेला आहे त्याची माहिती पाहू शकता. जसं की आपण सर्व माहिती या ठिकाणी दिसत असेल आपली. तर यामध्ये मिश्र पीक आहे. तुम्ही लक्षात असू द्या, काही चूक झाली तर 48 तासांच्या आत दुरुस्ती करू शकता किंवा नष्ट करून पुन्हा ई पीक पाहणी करू शकता. फक्त 48 तासांच्या आत तुम्हाला हे करता येते. तर आपण मिश्र पीक टाकलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता मुख्य पीक सोयाबीन आहे आणि दुय्यम पीक तूर आहे. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. जास्त अडचणीचं काम नाही आहे. काही अडचण आल्यास कमेंट करून आम्हाला नक्की विचारा. तर अशा प्रकारे ही सर्व माहिती व्यवस्थितरित्या अपलोड होऊन जाईल. त्यानंतर 48 तासानंतर तुमच्या सातबारा उतार्यावर पिकांची नोंद तुम्हाला पाहायला मिळेल किंवा मग तलाठी जेव्हा अप्रूव्हल करतील तेव्हाच तुम्हाला ती तुमचा पीक पेरा पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमची ई पीक पाहणी करू शकता. जास्त काही या ठिकाणी करायची गरज नाही तुम्हाला. ॲप्लिकेशनमध्ये फक्त तुम्हाला पीक माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक करून आपली पीक माहिती नोंदवायची आहे. तर अशा प्रकारे सर्व ई पीक पाहणी कशी करावी याची सविस्तर माहिती आपण जाणून घेतली आणि तुमच्या गावात कोणी कोणी ई पीक पाहणी केली हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, अतिशय सोप्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे ई पीक पाहणी कशी करावी.
काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय सोप्या पद्धतीनं खरीप हंगाम 2025ची ई-पीक पाहणी कशी करायची याची सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तुम्हाला काही शंका असतील, काही अडचण येत असेल ई-पीक पाहणी करताना तर कमेंट करून नक्की विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. मित्रांनो, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवर येत असतात, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जर तुम्ही केलेलं नसेल तर, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, कारण प्रत्येक शेतकऱ्याला अशाच प्रकारच्या व्हिडिओची गरज आहे. कारण ई-पीक पाहणी बऱ्याच शेतकरी बांधवांची होत नाही, त्यामुळे त्यांना पुढील अडचणी येत असतात. त्यामुळे ई-पीक पाहणी कशी करावी याबद्दलचा हा सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज आणला आहे. त्याला भरभरून प्रतिसाद द्या आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला भविष्यात पाहायला मिळतील. तर आशा करतो की आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच मदत होईल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. जय जवान, जय किसान.